एक चांगल्या प्रकारचा निर्णय महसूल मंत्र्यांनी घेतलेला आहे. मगाशी सदाभाऊ म्हटल्याप्रमाणे त्यांनी हे खातं घेतल्यापासून चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. दोन तीन निर्णय त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हटलं तर हे बिल सुद्धा तशा पद्धतीने आहे. मला वाटतं एकनाथजी खडसे ज्यावेळेला महसूल मंत्री होते ते कोल्हापूरला गेले होते आणि त्या कोल्हापूरल्या जमिनी फार होत्या, तिथल्या लोकांना त्यांनी त्यावेळेला आश्वासित केलं होतं, परंतु आज निर्णय घेण्याच्या बाबतीमधला संधी या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. फक्त दोन तीन मुद्दे मला इथं फक्त सांगायचं आहे की आज या अशा प्रकारच्या आपण सांगितलं एक हजार नव्वदच्या वरती असलेल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे आणि तेवढी हेक्टर जमीन आपण देणार आहोत.
मी सांगितलं नाही तुम्ही भेटणार म्हणून. तो माझगाव विषय घेऊ नका, माझगाव विषय बोलू नका, माझगाव विषय घेऊ नका, आपला विषय नका घेऊ याच्यात.
पूर्वी या जमिनी आपण ज्यावेळा घेतल्या होत्या, थकबाकी होत्या, त्याचा शासकीय लिलाव काही ठिकाणी झालेला आहे.
ऑफ the record घ्या ना. ते काय म्हणतात जरा ऐका ना. लंच ब्रेक नाही आज, कंटिन्यू सभागृहात काम कर चाललं.
ज्यांनी पैसे भरले नव्हते तुमच्या कायद्याच्या तरतुदीप्रमाणे तो लिलाव केल्यानंतर त्या लिलावातून राहिलेले पैसे सरकारी वजन वजा करून ते पैसे परत आपण त्या असलेल्या मूळ शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीमधला निर्णय होता.
ज्याला जायचं सभापती दालनात जावा.
खरं म्हटलं तर त्यावेळेला लिलाव जेव्हा होत होता तेव्हा जो खरा शेतकरी होता, सभापती महोदय,
सदस्यांनी बोलू नये, ऐकावं. महत्वाचा शेतकऱ्याचा विषय सुरू आहे परब साहेब, ऐका ऐका.
तर या बाबतीमध्ये ज्यावेळेला विकण्याच्या संदर्भामधला ऑक्शन झालं त्यावेळेला या मूळ शेतकऱ्यांना त्याच्या बाबतीमध्ये न्याय देताना, कारण लिलाव ऑक्शन करताना सरकार करत होतं, शासनाच्या वतीने करत असताना त्या दराचं व्हॅल्युएशन किंवा त्याचा अधिकार मूळ शेतकऱ्याचा होता, त्याच्यात तो डावलला गेला नसेल.
अरे शेतकऱ्याचं गांभीर्य ठेवा जरा. नाही आज,
आणि उद्या सुद्धा आपण खरं म्हटलं तर पंचवीस टक्क्याच्या ऐवजी पाच टक्के आणला ही वस्तुस्थिती आहे.
आज लंच ब्रेक नाही.
कारण माझे जर पैसे किती भरायचे त्याच्यापेक्षा जास्त कर लागला असता तर तो त्याच्यावर अन्याय झाला असता आणि म्हणून आपण तो निर्णय घेत असताना त्याचा निर्णय घेतला.
ते आले की मी जाईल.
तशाच पद्धतीचे दोन विषय आपल्याला मी सांगणार आहे ज्याचा उल्लेख सातत्याने इथं झालेला आहे. गायरान जमिनीच्या बाबतीमध्ये मंत्री महोदय अशा प्रकारचं एक बिल आपण आणावं अशी आमची विनंती आहे.
हो, तो तर किती लोकांना बोलवलं सरकार?
साधारणतः दोन लाख लोक महाराष्ट्रातली जी आहेत ते याचा लाभ त्यांना भेटणार आहे.
किती काही वेळ आता किती काही सदस्य बोलत
गरीब लोक आहेत ज्यांनी गायरान शासकीय जमिनीवर घर बांधलेले आहे. आपण मध्ये निर्णय सुद्धा जाहीर केलेला आहे की शासकीय घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना किंवा मुख्यमंत्री आवास रमाई योजना यासाठी लागणाऱ्या घरासाठी सुद्धा जागा आपण गायरानची देणार आहोत. पण त्याला नियमन करणं गरजेचं आहे, कारण कोर्टातून जो आदेश आलेला आहे त्या कोर्टाच्या आदेशामुळे तुम्हाला अडचण निर्माण होते. मग असंच जर बिल आणलं तर तो पर्याय होऊ शकतो. त्यामुळे गायरान जमिनीचा विषय जो आहे तो लवकरात लवकर निर्णय घेतला तर तिथे सुद्धा गरीब असलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. दुसरा विषय आहे गायरान जमिनीच्या वापराच्या बाबतीमधली धोरणं जर आपण निर्णय घेतली पाहिजे.
नाही ना, तुम्ही येणार जाऊ.
जसं शासकीय जमिनीच्या बाबतीमध्ये जर निर्णय घेत आहे तशी ती जमिनीचा वापर हा कशा कशासाठी केला पाहिजे याचं एकदा धोरण निश्चित केलं पाहिजे.
ते चालवतो मी अर्धा तास. तुम्ही हे पण नाही आहे ना, नाही.
कारण त्यामध्ये आपण जर बघितलं परवाच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आता मी तुम्हाला सांगतो, हा गायरान जमिनीचा उपयोग हा गावाच्या विकासासाठी आणि तिथल्या असलेल्या पशु खाद्यासाठी आपण त्या ठिकाणी गायरानाचा वापर करतो, परंतु काही ठिकाणी संपूर्ण गावाची बैठक होते आणि गाव बैठकीमध्ये निर्णय होतो की अमुक अमुकांना आम्हाला द्यायचं नाही. आता तुम्ही सौर ऊर्जेचा प्रकार सुरू केलेला आहे, तिथे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार दिलेला आहे, कारण ही जमीन जिल्हाधिकाऱ्याची आहे. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना डायरेक्ट तुम्ही अधिकार दिला की तुम्ही तुम्ही हस्तांतरित करा. आता तिथे जर त्या गावाला तेवढीच जमीन असेल तर त्या गावाची जमिनीची आवश्यकता लक्षात घेता तिथं कंपल्सरी करू नये अशी आमची विनंती आहे. तर बाकरवाडीमध्ये अख्ख्या गावाने ग्रामसभेमध्ये ठराव केला की जागा द्यायची नाही, कारण तेवढीच जागा आहे, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढला. बरं, तो काढला तो काढला, मध्ये राज्य सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतला होता की या गायरान जमीन घेऊन मेडामार्फत सौर ऊर्जेचे प्रकल्प एम एस सी बी मार्फत केली जाईल. मंत्री महोदय, काही जागा आता आपण खाजगी सौर ऊर्जा प्रकल्पाला देतोय. खरं म्हटलं तर शासकीय जागेवर खाजगी सौर ऊर्जा प्रकल्पाला मान्यता देणं आणि खाजगी माणसाला कंपनींना तिथं देणं हे कायदेशीर विरोधातली भूमिका आहे. माझी विनंती आहे, शासनाने केलं तर समजू शकतो, पण आता सौर ऊर्जा प्रकल्पाला तुम्ही खाजगीला देत असाल तर मला वाटतं की पूर्वीच्या असलेल्या आपल्या आदेशाला कुठेतरी आपण डावलतोय आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून आपण या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आपण हा अधिकार ग्रामसभेला आणि हा अधिकार महसूल विभागाला ठेवला तर तो संयुक्त दोघांच्या विचाराने त्याचा विकासाच्या बाबतीमध्ये भूमिका व्हावी एवढी सूचना आपल्याला करतो आणि या बिलाला मी पाठिंबा देतो.
चला तांबे साहेब. हा? काय?